Growing students या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जिल्हा परिषद भरती, त्यामधील एक पद आहे ग्रामसेवक. तर ग्रामसेवक भरतीसाठी आज आपण एक प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. आजचे जे प्रश्न आहे हे मागील परीक्षेमध्ये येऊन गेलेले प्रश्न आहे, तर त्याचं सर्व विश्लेषणसहित आपण आजचा व्हिडिओ टाकणार आहोत. तरी सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, तसेच बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करायचे. तरी जास्त वेळ न घेता सुरुवात करूया आपल्या प्रश्नपत्रिकेला. पहिला प्रश्न आहे पहा, असामी आसामी या मराठी पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहे? पाच पर्याय तुमच्यासमोर दिलेले आहे आणि प्रश्न विचारलेला आहे, पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहे? पहा, पुस्तकामध्ये महत्त्वाचं रहस्य आहे पहा, आसामी आणि आसामी म्हणजे काय, ते एक प्रकारचं व्यक्तिमत्व असा शब्द आहे पहा आसामीचा. या मराठी पुस्तकाचे लेखक कोण आहेत? त्या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल बघा, पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, कधी कधी आपल्याला हे जे दोन नावं दिलेले आहेत बघा, पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे आणि विष्णू वामन शिरवाडकर, तर यांचं नाव कसं आहे पहा, फुल देशपांडे असं आपल्याला येऊ शकतो. आणि दोन नंबरचं जे आहे ते पहा, विवा शिरवाडकर. लक्षात ठेवायचं, विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच पु ल देशपांडे म्हणजे पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे. शॉर्टकटमध्ये नाव आपल्याला नेहमी येतं आसामी आसामी या पुस्तकाचे लेखक आहे पु ल देशपांडे. पुढचा प्रश्न आपण बघूया. मातीच्या वनस्पती किंवा वनस्पतीचे भाग निर्माण करण्याच्या क्षमतेला काय म्हटले जाते? मातीच्या वनस्पती किंवा वनस्पतीचे भाग निर्माण करण्याच्या क्षमतेला काय म्हटलं जातं? मग त्याचं काय उत्तर आहे बघा, पाच पर्याय तुमच्यासमोर आहे. मातीची सुपीकता, मातीचा दर्जा, मातीची सक्रियता, मातीचा कस, मातीची उत्पादकता काय म्हटलं जाईल? विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येते ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर आव अनावधानाने माझ्याकडून चुकीचं होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा काय करा, कमेंटमध्ये कळवत चला. बघा, या प्रश्नाचं काय उत्तर होईल या पाच पर्यायापैकी, तर त्याचं योग्य उत्तर असेल बघा पर्याय नंबर पाच, मातीची उत्पादकता. मातीच्या वनस्पती किंवा वनस्पतीचे भाग निर्माण करण्याच्या क्षमतेला काय म्हटलं जातं? तर मातीची उत्पादकता असं म्हटलं जाईल. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. इंटरनेटच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या व्यापाराला काय म्हटलं जातं? I am P प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. प्रश्न काय आहे? इंटरनेटच्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या व्यापाराला काय म्हटलं जाईल? पर्याय तुमच्यासमोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा काय म्हटलं जाईल व्यापाराला?
या ठिकाणी व्यापार, कधीकधी शब्द आपल्याला व्यवसायसुद्धा विचारला जाऊ शकतो, कारण व्यापाराला समानार्थी शब्द आहे. पहा काय व्यवसाय, तर इंटरनेटच्या माध्यमातून केल्या जाणारे, म्हणजे इंटरनेटच्या माध्यमातून एक प्रकारे आपण काय म्हणतो त्याला, ऑनलाईन पद्धतीने केलेला जो व्यापार असतो त्याला काय म्हटलं जातं, तर त्याला म्हटलं जातं पहा ऑप्शन क्रमांक दोन, काय ई कॉमर्स. काय म्हटलं जाईल त्याला? ई कॉमर्स हे त्याचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. संत रामानुजाचार्य यांचा समतेचा पुतळा म्हणजे त्यालाच आपण स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी हा कुठे उभारण्यात आलेला आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. काय स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटी कोठे उभारण्यात आला आहे, कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे? पाच पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे. अहमदाबाद, अलाहाबाद, हैदराबाद, विशाखापट्टणम, चेन्नई. कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे? योग्य उत्तर कमेंटमध्ये देत चला. बघा याचं योग्य उत्तर काय येईल? पर्याय नंबर तीन, हैदराबाद या ठिकाणी. काय संत रामानुजाचार्य यांचा समतेचा पुतळा कुठं उभारण्यात आलेला आहे? तर हैदराबाद या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. विक्रीसाठी बियाण्यांच्या गुणवत्तेची नियमन करण्यासाठी कोणता कायदा करण्यात आला आहे? विक्रीसाठी बियाण्यांच्या गुणवत्तेचे नियमन करण्यासाठी कोणता कायदा करण्यात आलेला आहे? जे काही बियाणं असतं ते बियाणं विक्रीसाठी सुद्धा एक कायदा असतो किंवा त्याची गुणवत्ता आहे त्याचे नियमन करण्यासाठी कायदा लागू करण्यात आला होता, तर तो कायदा कोणता आहे? म्हणजे बियाणे कायदा कोणता आहे? बघा पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बियाणे कायदा एकोणीसशे सहासष्ट, कीटकनाशक कायदा एकोणीसशे अडुसष्ट, रासायनिक खत नियंत्रण आदेश एकोणीसशे पंच्याऐंशी, पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी. कोणता कायदा आहे तो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल कोणतं? पर्याय नंबर एक, बियाणे कायदा एकोणीसशे सहासष्ट, म्हणजेच पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण यामध्ये आपण जशाच तसे सोळा ते सतरा प्रश्न हे ग्रामसेवक भरतीचे घेतलेले आहे. आपला जो हा व्हिडिओ आहे याच्यामध्ये सोळा ते सतरा जे प्रश्न आहे हे ग्रामसेवक भरतीचे घेतलेले आहे, जे की आपल्याला मागील क्वेश्चन पेपरमधील जशाच तसे ते प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे. स्वरूप लक्षात घेता नाबार्ड या संस्थेचे वर्णन खालीलपैकी कोणत्या शब्दात केले जाऊ शकते? स्वरूप लक्षात घेता नाबार्ड या संस्थेचे वर्णन तुम्ही खालीलपैकी कोणत्या शब्दात कराल? बघा, महामंडळ, परिषद, बँक. हा जो प्रश्न आहे हा प्रश्न मित्रांनो जसाच तसा दोन हजार सतरामध्ये विचारण्यात आलेला होता, लक्षात ठेवायचं. आणि हाच प्रश्न आपल्याला नाबार्ड भरतीसाठी सुद्धा एक वेळा विचारण्यात आलेला आहे. नाबार्ड ही जी संस्था आहे तिचे कशा पद्धतीने वर्णन आहे या वर्णनावरून आपल्याला त्या संस्थेचं काम त्याच्यावरून वर्णन आपण सांगू शकतो. तर ती एक काय आहे, बँकेचं काम करते. म्हणजेच याचं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक तीन, हे आपलं काय योग्य उत्तर होईल, बँक. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बा, खालील पर्यायातून पुष्कळ लोक जे बोलतात ते खरे या अर्थाची योग्य म्हण शोधा. सोपा प्रश्न आहे, मराठी व्याकरणातील प्रश्न आहे तो की खालील पर्यायातून पुष्कळ लोक जे बोलतात ते खरे, पुष्कळ लोक जे बोलतात ते खरे या अर्थाची योग्य म्हण आपल्याला शोधायची. बघा काय, दाम करी काम, झाकली मूठ सव्वा लाखाची, दिव्याखाली अंधार, सासू बोली सुने लागे, पाचमुखी परमेश्वर. काय म्हणेल याची? पहा या ठिकाणी एक अर्थ दिलेला आहे, कोणता आहे? पुष्कळ लोक जे बोलतात ते खरे या अर्थाची म्हण कोणती आहे? तर ती म्हण आहे बघा पाचमुखी परमेश्वर. ऑप्शन क्रमांक पाच हे प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. कधी कधी आपल्याला पाचमुखी परमेश्वर असंही विचारलं जातं, मग त्याची म्हण काय होईल? पुष्कळ लोक जे बोलतात ते खरे. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्फत अष्टप्रधान प्रमुख म्हणून नियुक्त झालेले पहिले पेशवे कोण होते? छत्रपती शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ होतं, तर त्या अष्टप्रधान मंडळातील प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली होती की जे पहिले पेशवे ठरले? बघा, बाळाजी विश्वनाथ, मोरेश्वर पिंगळे, रामचंद्र पंत अमात्य, मोरोपंत त्र्यंबक पिंगळे, कोण असेल ते? तर त्याचं योग्य उत्तर येईल बघा पर्याय नंबर चार, मोरोपंत त्र्यंबक पिंगळे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे अष्टप्रधान मंडळ होतं तर त्याचा प्रमुख म्हणून नियुक्त झालेले पहिले पेशवे ठरलेले. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. ओठांचा एकमेकाशी किंवा जिभेच्या कोणत्याही भागाचा मुखातील कोणत्याही अवयवाशी स्पर्श न होता मुखावाटे जे ध्वनी बाहेर पडतात त्यांना काय म्हणतात? हा जो प्रश्न आहे हा मराठी व्याकरणातील इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे की व्याकरण म्हटलं की याच ठिकाणी मित्रांनो व्याकरणाची सुरुवात होती, हाच आपण सांगू शकतो. तर लक्षात ठेवायचं, ही जी व्याख्या आहे ही कशाची आहे बघा, तुम्हाला पर्याय दिलेले खाली, स्वरादी, अनुस्वार, स्वर, व्यंजन, मृदू व्यंजन. मग यापैकी कशाची व्याख्या आहे ती? तर त्याचं योग्य उत्तर काय होईल? पर्याय नंबर तीन, स्वर. मग स्वर म्हणजे काय लक्षात ठेवा, स्वर म्हणजे काय तर ओठांचा एकमेकाशी किंवा जिभेच्या कोणत्याही भागाचा आपल्या तोंडातील कोणत्याही अवयवाशी स्पर्श होत नाही तरी जो ध्वनी म्हणजे आवाज बाहेर पडतो त्याला म्हटलं जातं स्वर. म्हणजे याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न सुद्धा व्याकरणावरीलच आहे. आगंतुक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता असेल? आगंतुक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता असेल? बघा पर्याय काय, आमंत्रित आहे, अगम्य आहे, अनाहूत आहे, अपरिमित आहे, काय असेल या पर्यायापैकी? आगंतुक या शब्दाचा विरुद्धार्थक शब्द. पाच पर्याय तुम्हाला दिलेले, याच्यातून योग्य उत्तर तुम्ही काय करा, कमेंटमध्ये पाठवा. अजूनपर्यंत तुम्ही आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक नक्की करत चला. व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील त्रिस्तरीय सहकारी पतपुरवठा संस्थांमधील मधल्या स्तरावर कोणत्या बँका असतात? पहा, हा देखील प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे. असाच प्रश्न आपल्याला नाबार्ड भरतीसाठी सुद्धा विचारण्यात आलेला होता. सर्वात मधल्या स्तरावर कोणत्या बँक असतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल? मध्यवर्ती सहकारी बँक, पर्याय नंबर दोन. ही मध्यवर्ती सहकारी बँक आहे ना, ही मधल्या स्तरावरती असते, म्हणजेच या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल मध्यवर्ती सहकारी बँक. पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा डॅश म्हणून कार्य करतो. ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा डॅश म्हणून कार्य करतो. काय म्हणून कार्य करतो? नोकर, चिटणीस, पगारदार, संस्थापक, सदस्य, काय म्हणून कार्य करेल? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय नंबर दोन, चिटणीस म्हणून कार्य करतो. काय करतो? चिटणीस म्हणून कार्य करतो. कारण ग्रामसेवक हा काय आहे, ग्रामपंचायतीचा सचिव सुद्धा असतो ना, म्हणून याचं योग्य उत्तर काय होईल? चिटणीस. पुढचा प्रश्न आपण बघूया. खैरा या रोगाचा खालीलपैकी कोणत्या पिकावर अधिक प्रभाव पडतो? गहू, कापूस, ज्वारी, ऊस, तांदूळ. खैरा रोग आहे कोणत्या पिकावर याचा अधिक परिणाम होतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक पाच, तांदूळ. तांदूळ या पिकावरती जो खैरा रोग आहे जास्त प्रमाणात आढळतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. जो शेतकरी त्याच्या समाजव्यवस्थेत सर्वात शेवटी नवीन पद्धतीचा स्वीकार करतो त्याला डॅश डॅश म्हणतात. जो शेतकरी त्याच्या समाजव्यवस्थेत सर्वात शेवटी नवीन पद्धतीचा स्वीकार करतो त्याला डॅश डॅश म्हटलं जातं. काय सर्वात महत्त्वाचं आहे प्रश्न एक वेळा समजून घ्या. शेतकरी त्याच्या समाजव्यवस्थेत सर्वात शेवटी पहा, सर्वात शेवटी नवीन पद्धतीचा स्वीकार करतो म्हणजे त्याच्या आधी ऑलरेडी खूप लोकांनी त्याचा स्वीकार केलेला असतो, पण सर्वात शेवटी जी नवीन पद्धत वापरतो त्या शेतकऱ्याला काय म्हटलं जातं? तर त्या शेतकऱ्याला म्हटलं जातं पहा मागासलेला. पर्याय नंबर तीन हे त्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्र राज्य लोकसेवा अधिकार आयोगाच्या मुख्य आयुक्ताचं वय डॅश वर्षापेक्षा जास्त असू शकत नाही. म्हणजे या ठिकाणी काय आहे की आपल्याला एक लिमिट दिलेली आहे की महाराष्ट्र राज्य लोकसेवा जो अधिकारी असतो याचा जो आयोग आहे आणि त्याचे जे मुख्य आयुक्त आहेत ते किती वर्षापर्यंत आपल्या कामावरती कार्य करू शकतात? तर त्यांचं वय असतं पहा पासष्ट वर्षापर्यंत. म्हणजेच पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं उत्तर होईल. म्हणजे त्यांना पासष्ट वर्षापर्यंत ते काम करू शकतात. ज्यावेळेस त्यांच्या वयाची पासष्ट वर्ष होती त्यावेळेस ते काय होतं, रिटायरमेंट होतात. म्हणजे त्यांना पासष्ट वर्षाच्या नंतर किंवा पासष्ट वर्षापेक्षा जास्त काम ते करू शकत नाही. म्हणून याचं उत्तर काय आहे, पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी कोणते जीवाणू खत ऊस पिकामध्ये सर्वाधिक नत्र स्थिरीकरण करते? नत्र म्हणजे काय, तर नायट्रोजन. लक्षात ठेवा, नत्र म्हणजे काय, जीवाणू खत आहे की जे ऊस पिकामध्ये सर्वात जास्त नत्र स्थिरीकरण करते. तर त्या जीवाणू खताचं नाव आहे पहा ॲसिटोबॅक्टर. पर्याय नंबर एक या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे आपल्याला ग्रामसेवक भरतीमध्ये विचारण्यात आलेला होता. हाच प्रश्न आपल्याला कृषी सेवक परीक्षेसाठी सुद्धा विचारण्यात आलेला होता. त्यामुळे दोन्ही भरतीसाठी विचारलेला हा महत्त्वाचा असा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. उंचावर होणाऱ्या भातामध्ये हरितलोप प्रामुख्याने कशाच्या कमतरतेमुळे दिसतो? हा जो प्रश्न आहे ना मित्रांनो, हा एक आजार आहे, त्याला हरितलोप म्हणतो आपण काय. आणि हा जो आहे हा उंचावर होणाऱ्या भातामध्ये आढळून येतो. तो कशाच्या कमतरतेमुळे होत असतो? बघा, पर्याय तुमच्या समोर आहे, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर याचं योग्य उत्तर बघा पर्याय नंबर दोन, आयर्न. लक्षात ठेवा, आयर्न म्हणजे काय, तर लोहाच्या कमतरतेमुळे होणारा तो आजार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी म्हण पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडा. मऊ सापडले म्हणून डॅश डॅश खणू नये. एक म्हण आहे, ती अपूर्ण आहे आणि त्याला तुम्हाला काय करायचं आहे, योग्य शब्द घालून पूर्ण करायचं आहे. पर्याय पहा, हाताने, दाताने, पायाने, कोपराने, खोऱ्याने, कशाने खणू नये, तर मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. पर्याय नंबर चार योग्य उत्तर या प्रश्नाचं. पुढचा प्रश्न आपण बघूया. केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने राष्ट्रीय डॉल्फिन दिवस म्हणून कोणता दिवस घोषित केलेला आहे? पहा, राष्ट्रीय डॉल्फिन दिवस म्हणून कोणता दिवस घोषित केला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय नंबर तीन, पाच ऑक्टोबर. पाच ऑक्टोबर हा जो दिवस आहे हा राष्ट्रीय डॉल्फिन दिन म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो लक्षात ठेवायचं की जेवढे काही आपल्याला दिनविशेष आहेत, मग ते जागतिक दिनविशेष असो किंवा राष्ट्रीय दिनविशेष असो, या दोन्हीवरही आपण काय करायचं आहे, भर द्यायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर काय आहे मग आपल्या पाच ऑक्टोबर डॉल्फिन दिन. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या महाराष्ट्रीयन व्यक्तीला भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही?
कोणत्या महाराष्ट्रीयन व्यक्तीला भारतरत्न पुरस्कार मिळालेला नाही? पर्याय दिलेले तुम्हाला डॉक्टर धोंडो केशव कर्वे, डॉक्टर पांडुरंग वामन काणे, लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर. कोणाला भारतरत्न हा पुरस्कार मिळालेला नाही? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक पाच, सुनील गावस्कर. ऑप्शन क्रमांक पाच आपलं योग्य उत्तर होईल. यामध्ये धोंडो केशव कर्वे, पांडुरंग वामन काणे, लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर या सर्वांना काय भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. तर सुनील गावस्कर यांना आतापर्यंत भारतरत्न पुरस्कार जो आहे तो मिळालेला नाही. पुढचा प्रश्न आपण बघूया. खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखा. विरुद्धार्थ शब्दाची बरोबर जोडी काय उत्तर असेल? मिसळणे प्लस विरघळणे, निंदा प्लस कुचेष्टा, सदा प्लस नेहमी, गद्य प्लस पद्य आणि पटकन प्लस लवकर. विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखायची. यामध्ये पहा, मिसळणे विरघळणे समानार्थी आहे, निंदा कुचेष्टा समानार्थी आहे, पटकन लवकर समानार्थी आहे. पण पर्याय नंबर चार गद्य आणि पद्य हे काय विरुद्धार्थी आहेत. म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार हे आपलं प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न पहा, चित्रपट क्षेत्रातील योगदानासाठी दादासाहेब फाळके जीवन गौरव पुरस्कार कधीपासून सुरू झाला? इसवी सन तुम्हाला दिलेले आहेत. पर्यायामध्ये बघा, एकोणीसशे चौऱ्याहत्तर, एकोणीसशे एकोणसत्तर, एकोणीसशे बहात्तर, एकोणीसशे साठ, एकोणीसशे चोपन्न. तर दादासाहेब फाळके यांना चित्रपटसृष्टीचे जनक म्हणून देखील ओळखले जातात. चित्रपटसृष्टीमध्ये जे महत्त्वाचं योगदान करतात त्यांना दादासाहेब फाळके जीवन गौरव पुरस्कार दिला जातो. कोणत्या वर्षापासून देण्याची सुरुवात झालेली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे एकोणसत्तर या वर्षापासून काय आहे सुरुवात झालेली आहे दादासाहेब फाळके जीवन गौरव पुरस्कार देण्यासाठी. म्हणून ऑप्शन क्रमांक दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न पहा काय आहे, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात लोकसंख्या असलेले शहर खालीलपैकी कोणते होते? बघा, दर दहा वर्षाला भारतात आपल्या लोकसंख्येची जनगणना होत असते. शेवटची झाली दोन हजार अकरा वर्षी, म्हणजे दोन हजार एकवीसला होणं गरजेचं होतं, पण ती झालेली नाही. कशामुळे झाली नव्हती? तर कोविडमुळं ती झाली नाही. आपल्याला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. सर्व प्रश्न दोन हजार अकराच्या जनगणनेवरतीच आधारित आहेत. त्यापैकीच हा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे की सर्वात लोकसंख्या असलेले शहर कोणतं? योग्य उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक एक, ठाणे.
दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वाधिक लोकसंख्या असलेले शहर कोणतं आहे? तर ठाणे आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. राज्याच्या नव्या शासन निर्णयानुसार बागायत जमीन किमान किती गुंठे खरेदी विक्री करता येणार नाही? पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे, कारण नवीन शासनाने एक निर्णय काढलेला आहे की जी बागायत जमीन आहे त्या बागायत जमिनीवरती हा प्रश्न आधारित आहे. जर बागायत जमीन आपल्याला जर विकायची असेल तर ती किमान म्हणजे किती गुंठ्यापेक्षा कमी विकता येणार नाही? तर त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर दोन, दहा गुंठ्यापेक्षा. दहा गुंठ्यापेक्षा जर जमीन कमी जमीन असेल तर ती आपल्याला विकता येणार नाही. म्हणून याचं उत्तर काय आहे? पर्याय नंबर दोन, दहा गुंठे याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. क्रियापद नेहमी तृतीय पुरुषी नपुसकलिंगी एकवचनी असते व कर्ता किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार ते बदलत नाही, हे कोणत्या प्रयोगाचं वैशिष्ट्य आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ ही एक व्याख्या विचारलेली आहे. क्रियापद हे नेहमी तृतीय पुरुषी असतं, तसेच नपुसकलिंगी एकवचनी असतं व कर्ता किंवा कर्माच्या लिंगवचनानुसार ते बदलत नाही. तो कोणता प्रयोग आहे? तर हा प्रयोग आहे बघा, पर्याय तुम्हाला दिलेले कर्तरी प्रयोग, नवीन कर्मणी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग, नवीन कर्तरी प्रयोग. कोणता प्रयोग आहे? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर चार, हा आहे भावे प्रयोग. आतापर्यंतचा हा महत्त्वाचा प्रश्न आहे की आपल्याला जवळपास पोलीस भरतीमध्ये हाच एक प्रश्न असा आहे की आठ वेळा विचारण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. चॅनलवर जर नवीन असेल किंवा पहिल्यांदाच आले असेल तर आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. या पंचवीस प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता आले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रामध्ये शेअर करा आणि आपल्या Growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच Growing students नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनवर देत आहे, त्या ठिकाणी जाऊन त्याला जॉईन करा. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ आपल्याला अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.